नमस्कार, मी गौरी नातू. मन मस्तिष्क की पाठशालामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासनं स्वागत. तर काय आहे ही मन मस्तिष्क की पाठशाला, सांगते हं. आपण आपल्या शारीरिक आरोग्यासाठी रोज छानपैकी व्यायाम करतो, तसाच थोडासा व्यायाम आपल्या मन आणि मेंदूसाठी. आजपासून रोज सकाळची 5 मिनिटं फक्त आपण यासाठी देणार आहोत आणि दिवसभर छान उत्साही आणि आनंदी राहणार आहोत. तर हा उपक्रम कोणासाठी? आपल्या मेंदूला सक्रिय ठेवू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी हा उपक्रम असणार आहे. तर चला आज सुरुवात करूया. सुरुवातीलाच मी तुम्हाला 5 शब्द सांगणार आहे आणि ते शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आणि मग मला पुन्हा सांगायचे. ओके, सुरू करूया. तर शब्द आहेत सफरचंद, कुत्रा, बस, नदी आणि घड्याळ. परत एकदा सांगू, सफरचंद, कुत्रा, बस, नदी आणि घड्याळ. तर हे 5 शब्द तुम्ही ऐकलेत, तुम्ही आता ते लक्षात ठेवलेत आणि थोड्या वेळाने तुम्ही मला पुन्हा ते सांगणार आहात. यामुळे होणार काय, तर तुमच्या स्मरणशक्तीला उत्तम प्रकारे व्यायाम मिळणार आहे. चला तर मग आठवतायत 5 शब्द? सांगा सांगा. तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते शब्द लिहा आणि ते 5 शब्द कोणते होते ते आता स्क्रीनवरती बघा. ज्यांना ज्यांना 5च्या 5 शब्द आठवले त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स अँड वेल डन. पण ज्यांना 2 शब्द आठवले, 3 शब्द आठवले त्यांनी सुद्धा काहीही काळजी करू नका. आजचा आपला पहिलाच दिवस आहे. हळूहळू आपण असे व्यायाम करून आपल्या मेंदूला मस्त तल्लख करणारच आहोत. तर आता त्या ॲक्टिव्हिटीमध्ये थोडासा ट्विस्ट. हे जे मी 5 शब्द सांगितले ना, ते 5 शब्द वापरून एखादं मजेदार वाक्य तयार करा. यामुळे काय होणार आहे, तर तुमच्या विचारशक्तीला आणि कल्पनाशक्तीला सुद्धा चालना मिळणार आहे. मी एक छोटासा प्रयत्न करू. सफरचंद खाणारा कुत्रा बसमधनं खाली उतरला, घड्याळ बघून म्हणाला, नदीला एक फेरफटका मारायला हरकत नाही. <laughs> असंच काहीसं. तर पटकन आपापलं वाक्य तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर अशाच रोज नव्या ॲक्टिव्हिटी घेऊन आपण भेटणार आहोत. तोपर्यंत गुड बाय. आनंदी राहा, निरोगी राहा.